जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने आंदोलन. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. महाराष्ट्र शासनाच्या वतीने जनसुरक्षा कायदा संमत करण्यात आला आहे. हा कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी राज्यपालांकडे निवेदन देऊन निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात यावं. या आंदोलनात निर्भय पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली की हा कायदा लवकरात लवकर रद्द करण्यात यावा, अन्यथा यापुढेही आंदोलन करण्याची भूमिका निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी व्यक्त केली. पाहूया याविषयीचा लोकआस्थाचा हा वृत्तांत.
माओवाद्याच्या विरोधामध्ये सक्षम कायदे झाले पाहिजेत, त्याबद्दल आमचं आणि जनतेचं काहीच दुमत नाही. आणि जी शक्ती देशाच्या सार्वभौमत्वाला आव्हान देते तिचा निपात झाला पाहिजे. पण आज जे महाराष्ट्रात घडलंय, माओवाद्याच्या नावाखाली देशातल्या जनतेला ही सरकार गुलाम करू पाहत आहे, हे कदापिही खपवून घेतलं जाणार नाही. महाराष्ट्रातली जनता याला कदापिही स्वीकारणार नाही, कारण की हा कायदा इतका क्रूर आहे, इतका क्रूर आहे की आ-, आणीबाणीच्या काळातल्या मिसापेक्षाही जास्त क्रूर आहे. कारण की या कायद्यात हे कायदा संघटनेच्या विरोधात लावला, व्यक्तीच्या विरोधात नाही. पण संघटनेची व्याख्या यानं अशी केली की संघटना ही रजिस्टर असो किंवा नसो, आणि त्यात असं झालं की रजिस्टर नसो म्हणजे कोणीही आरोप लावला, या दहा बारा लोकांची संघटना होती की झाली संघटना. आणि सरकारनं याच्यातून आपलं, अ, जबाबदारी झटकत ते ट्रिब्युनलवर टाकलंय, प्राधिकरणावर. प्राधिकरणाचा निर्णय आला की सरकारला बांधील, सरकार बंधनकारक. आणि याच्यातली सगळ्यात घातक बाब अशी की तुम्ही काही गुन्हा केला तर शिक्षा होईल, होऊ द्या, पण तुम्ही गुन्हा नाही केला, प्रत्येक कायद्याची जी व्याख्या ठरवली त्या प्रत्येक त्याच्यात सात आठ व्याख्या दिल्या, सात आठ वाक्य दिले, त्या प्रत्येक वाक्याच्या खाली ऑप्शन दिलंय की त्याचा तसा हेतू असला, त्याचा तसा विचार असला तरी त्याला त्या कायद्यात टाकायचं आणि ती संपत्ती जप्त करायचा अधिकार. आता पाच सहा लोक, सहा लोकांपेक्षा जास्त लोकांवर कायदा लागणार आणि मग ते ज्या घरात बसून ते विचार करीत असतील, बैठक घेत असतील, ते घर जप्त करायचा अधिकार. आणि ती जमानत नसल्यानं तीन वर्षा तीन वर्ष डायरेक्ट माणूस जेलमध्ये जाणार आणि कोर्ट मात्र निकाल आरामानं देणार सात आठ वर्षात. म्हणजे तीन वर्षाच्या शिक्षेसाठी जर जनता सात आठ वर्ष सडणार असेल मग कुठलं लोकशाही आहे? आणि सरकार जर म्हणत असेल की आम्ही हा माओवाद्याच्या विरोधात कायदा आहे. आणि दुसरी एक मी गोष्ट विसरलो, फडणवीसाचं विधानसभेतलं भाषण आणि कायदाचा मसुदा याचा सुतराम संबंध नाही. आणि या कायद्याचं दुर्लक्ष महाराष्ट्राचं इतक्यामुळं झालं की पेपरामध्ये हे जा-, छापून आलं नाही. हे जे छापून आलं जनसत्ता पत्रिका, दैनिक भास्कर किंवा बी बी सी, त्याच्यातून सविस्तर छापून आल्यानं हे सगळं कळलं नाही. तर महाराष्ट्रातल्या तमाम पत्रक पेपरनं फडणवीसाचं भाषण छापलं, तुम्ही काढून बघा.
सर सर निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या अनुषंगानं आपली मागणी, डिमांड काय असणार आहे?
आमची मागणी हा कायदा पूर्णतः रद्द करावा. आमची एकच मागणी आहे, हा कायदा पूर्णतः रद्द करावा.
पुढचं पाऊल काय असणार आहे निर्भय महाराष्ट्र पार्टीचं? पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल काय, आम्ही काय आता काय सैनिक हो काय, आमच्यापाशी काय, आम्ही हेच न्याय संविधानिक मार्गाने आम्ही लढत राहू. पुढचं काय मार्ग?
बरं, या कायद्याच्या अनुषंगाने आज आपण जे रॅली काढली होती, काय मार्ग होता?
आम्ही महात्मा गांधी महात्मा फुले पुतळ्यापासून व्ही आय पी रोडनं हिंगोली गेटवरून इथपर्यंत पदयात्रा होती आमची. आणि आता इथं पोचलो, आता आम्ही निवेदन देऊ साहेब साहेबांना. आणि आम्ही गावागावात जाऊन लोकांचा या कायद्याबाबत चर्चा करून त्यांची संमती मिळून हे कायदा रद्द करण्यासाठी सह्या घेतल्या. त्या सह्याची संख्या हजार बाराशे असेल. आम्ही त्याच्यावर नंबर टाकले नाहीत म्हणून आम्हाला नक्की अंदाज नाही. आता नंबर टाकून देऊन टाकू.
राज्यपाल.
ओके.